Vande Mataram मित्रांनो. तर ह्या आहेत विजयलक्ष्मी कृष्णा. ह्या मला आता काठेगल्ली सिग्नलवर दिसल्या होत्या आणि यांना ह्या दोन तीन वेळेस मला दिसल्या actually.
That M B B S doctor में भी एक चॉइस होता है. पेशेंट ज़्यादा प्रॉब्लम दिया तो ए एन एम भी होता है, आया में भी आ, आया, हाँ हाँ, आया का रिलेशन में भी ड्रेस चेंज करके जाते हैं.
A N M, yes, G N M.
ऐसा भी जीवन में थोड़ा थोड़ा मेडिकल साइंस में चलेगा.
हां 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 तर ह्या मला हां
पेशेंट पेशेंट ज़्यादा प्रॉब्लम दिया तो हमको भी ताकत नहीं तो.
तर मित्रांनो, यांना मी दोन तीन दिवसापासून होतो यांना मी दोन तीन दिवसापासून, पण आज परत ते मला काठेगल्ली सिग्नलवर दिसल्या. मग त्यांच्यावर एक दहा मिनटं मी जरा लक्ष केंद्रित केलं आणि नंतर दहा पंधरा मिनटं जरा त्यांच्याशी चर्चा केली. नंतर लक्षात आलं की हो, या पेशंट आहेत. मग मी भावे सरांना तो व्हिडिओ पाठवला, भावे सरांशी चर्चा केली. भावे सरांनी पण शिक्कामोर्तब केला की नाही, तिला आता न्यायला पाहिजे कारण ती पेशंट आहे. वय त्यांचं साधारण पन्नास पंचावन्न असेल आणि बाकी धडधाकट दिसत आहे, बरोबर एक बॅगसुद्धा आहे आणि छान इंग्लिश वगैरे पण बोलतात. नंतर त्यांची जे लोकल लँग्वेज आहे त्याच्यामध्ये पण बोलतात. तर आता भावे सर गाडीची आणि गाडीला लागणाऱ्या खर्चाची अरेंजमेंट करताय आणि पुढच्या अर्ध्या ते एक तासामध्ये आम्ही त्यांना इथून घेऊन निघू माऊलीच्या दिशेने. माऊलीच्या दिशेने म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल, आम्ही चाललो आहे तिला mangaav घेऊन. आमचे डॉक्टर राजेंद्र धामणे आणि सौ सुचिता धामणे अशा जवळजवळ साडेचारशे महिलांना आणि त्यांच्यापासून उत्पन्न झालेल्या जवळजवळ पन्नास मुलांना आज सांभाळताय, त्यांना आधार देत आहे. आणि आत्ताची लेटेस्ट न्यूज अशी की सगळ्या त्या महिलांनी यावेळेसच्या विधानसभा इलेक्शनला मतदान केलं होतं. म्हणजे डॉक्टर राजेंद्र धामणे सरांनी सगळ्यांचे कागदपत्र पण व्यवस्थित बनवलेले. तर <coughs> लवकरच आपण निघू आणि मध्ये हिच्याबरोबर झालेल्या गप्पा टप्पा सगळ्या तुम्हाला मी दाखवेल. वंदे मातरम.
थोड़ा वाला को भी बुलाए तो ठीक है.
He he is a very good person and he is a very renowned social worker in Maharashtra and uh, he is from Nasik and he is our leader.
हाँ हाँ हाँ
This one, Jitendrabhave.
हाँ
Have you heard about him? No, you don't know.
हाँ. Ah, yes, yes, yes.
Yeah.
I don't, I know. But uh, choice is that I can think that that's you know, I know.
I you don't.
<laughs>
What is that? From from where you got this?
Only this is that. This is that uh, not uh, th- that uh, this uh, uh, this no no this is one type of metal in Yajnavatika.
Ah, you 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 should wear it in, in here, no?
This cutting is that uh, uh, another pollution fever not increases the loha.
Because of this, pollution is controlled.
हाँ हाँ.
Wow, wow, good, great.
आलेलो आहेत आमच्या अ, निर्भय गाडीजवळ. We are going in this car. You like to go? You know that Jitendrabhave? I showed you his picture, right? We are going in this car. Okay, he is putting some oil in the engine, then we'll go. Okay, तर अ, निघू आता. आता मित्रांनो, you like to sit here? Sit here. तर मित्रांनो, आपली गाडी तयार झालेली आहे, विजयलक्ष्मी पण तयार आहे. आता आम्ही नगरच्या दिशेने निघालेलो आहोत आमच्या निर्भय गाडीमध्ये आणि मागे विजयलक्ष्मी बसलेली आहे. पुढं भावे सर स्वतः आणि माझी बायको वैशाली दोघे पण जॉईन करताय. तर आता पुढचा टप्पा त्या दोघांना घेऊ आणि पुढच्या मार्गाला निघू. तर मित्रांनो, गोसावी सर आलेत बरोबर, अं, वैशाली आलेली आहे बरोबर. आता फक्त भावे सरांची आम्ही वाट बघतोय. आता साधारण वाजले बारा आणि भावे सरांना एक निवेदन द्यायचं आहे कुठेतरी, ते दिल्यानंतर आम्ही मार्गस्थ होणार आहे. मित्रांनो, तिला उचलल्यापासून जवळजवळ दीड दोन तास झाला ती माझ्याबरोबर आहे. आणि आम्ही आर टी ओ कार्यालयात पहिले गेलो होतो, तिथं एक बाहेर टॉयलेट आहे. तर ही मानसिक रुग्ण असलेली महिला म्हणते की ते टॉयलेट प्रचंड घाण आहे, मी I can't go there. म्हणजे विचार करा, मानसिक रुग्ण असलेल्या महिलेला कळतं की आपले सरकारी टॉयलेट किती घाणेरडे. शेवटी आम्ही आता नाशिक रोडला आलेलो आहे. इथं विभागीय आयुक्त कार्यालय जे आहे तिथं एक टॉयलेट आम्हाला दिसलेलं आहे. हे टॉयलेट आता तिथं ती टॉयलेटला जाऊन आली. हे त्यातले त्यात बरं दिसतंय, तिने केलं आहे म्हणजे या हिशोबाने. पण ह्याच निमित्त मी महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचे जे पण असतील नालायकांनो, जरा कामं करा, लाजा वाटू द्या. तुमच्या पण बायकोला मुलीला कधी ना कधी रस्त्यावर सुसू करावीशी वाटेल, तेव्हा ती बिचारी ना तासोन तास पोटात आवटळून ठेवेल. भावे सरांचं म्हणणं आलं काहीतरी खाऊनच जा. तर आता मी इथं राणा थालीपीठ जे आहे साबुदाणावडा नाशिक रोडला, तिथं आलेलो आहे आणि तिला पण खाऊ घालतो राणाचा थालीपीठ आणि मग पुढं जातो. तर मित्रांनो, याच्यावर आम्ही सुद्धा आता थोडासा नाश्ता करतोय आणि मग पुढच्या आमच्या प्रवासाला निघू. Come on, let's go.
He luxurious కావాలా, పేదతనాన్ని అనుభవించకుండా లగ్జరీ లైఫ్ కావాలా?
मित्रांनो, रस्त्यात भावे सरांचे फॅन भेटत राहतात. तर आत्ताशी आम्ही कोल्हारच्या त्या पॉईंटवर पोहोचलेलो आहे. इथून इकडं सरळ गेलं तर शिर्डी आहे, इकडून ह्या दिशेने गेलो तर लोणी आहे. आणि आम्ही आता या पॉईंटला आलेलो आहे. गाडी इथं उभी केली तर लगेच भावे सरांचे हे फॅन भेटले बांबूवाले. आता चहा प्यायला त्यांनी आपल्याला अं, विनंती केली तर आता भावे सर चहा पित आहे आणि नंतर मग आम्ही पुढच्या मार्गाने निघू.
किती डाऊन झाल्यामुळे चौऱ्याऐंशीचे एकशे बावीस के.
मातरम.
पावनूर कोण काढ.
तर
बाबा, काय पाऊस कशाला चालू केला? आता ही पावसाची वेळ आहे का?
तर मित्रांनो, आम्ही आमच्या गणतव्य ठिकाणी पोहोचलेलो आहे mangaav ला. हे बघू शकता तुम्ही, हे mangaav आहे आणि हे
आश्रमाची मोठी संस्था आहे, आता तुम्ही बघा.
हे आहे आता धामणे मॅडम येतच आहे तिकडनं उजव्या बाजूने आणि धामणे सरांना.
राम
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आता अं, mangaav ला आणि आमचं स्वागत पावसाने केलेलं आहे.
राम राम.
वंदे मातरम
काय म्हणता मॅडम?
मॅडम, वंदे मातरम.
मजेत.
दीदी आ जाओ, दीदी दीदी आ जाओ.
हम्म. बरी गाडी मोठी असल्यामुळे सगळ्यांना घालून आणता येईल.
<laughs>
नाही, ते नंतर सगळे घुसले, आम्ही आम्हीच होतो आज तर.
हो का?
देखो ये आ, काय विजया कृष्णा है और ये पेट के डॉक्टर है, ये एडमिनिस्ट्रेशन हॉस्पिटल में संभालती है और ये अभी आपके हॉस्पिटल में इनको वो जॉब दीजिए.
अरे वा, बहुत अच्छा नाम है. अच्छा. Yes yes.
Okay, ये मैडम जी है.
मैं ज्यादा नहीं रहने का, फिर मेरा
हाँ हाँ, जब
हाँ,
गांव जाने.
हाँ, गाँव गाँव जाने.
नहीं रहने का, ज्यादा नहीं रहने का.
देखो ये बच्चे, आप बच्चों को सिखाते हो ना
तारखेपासून जॉईन झाली.
कृष्णा, ये बच्चों को सिखाते हो ना आप? देखो ये बच्चे आगे देखो,
आलेली बरं का. मग शेविंग केलं ना तिचं?
What
ये बच्चों को सिखाओगे ना आप?
शेविंग केलं.
हाँ, say hi to everybody, say hi to everybody.
She don't want to say hi.
You sit at one place. Sit there.
And she is very good in English, हाँ, and she is highly educated.
Yes. बापरे,
Sit sit.
पिल्ल वाढले मॅडम?
पिल्ल वाढतातच ते.
किती झाले? चाळीस?
चाळीस झाले पूर्ण.
बत्तीस होते माझ्या वेळेस.
Don't go here and there.
हा, जेवलो ना. ठीक आहे, हिने जीव घातला.
टिफिन आणला होता ना सोबत.
ही ती सगळी मुलं आहे मित्रांनो.
एक वेळ होतं जेवण.
इथं आता साधारण चाळीस मुलं आहे.
तेवढं.
रोज गरज असती.
हा, मग शांतपणे जेवतो मी, ते एकच वेळेस जेवतो.
काय माहिती शांतपणे जेवता का नाही.
आता नाही का जेवलो?
आज जेवले हो, रोज काय माहिती.
तसं तसं. What is your education? Education?
Education is that B A and um, another food science.
She used to live in Gurukul and
Um, Gurukul is that also.
Last word you can so many arts is that uh, valuation is that uh, understanding is that uh, studies completed. But uh, you can short temporary uh, decision is that uh, losing is this way some rule. That's uh, energy waste is that coming is that uh, మీకు తెలుగు వచ్చు?
నాకు తెలుగు వచ్చు.
ఏమని ఇంటర్వ్యూ చేయమని చెప్పినారు? ఏమని అడగమన్నారు?
ఏమని అడగమన్నారు? నువ్వు ఎక్కడి నుంచి వచ్చావు?
ఆ, ఆహా.
నీ పేరేమిటి? బాగా.
నా పేరు ఆ, అమృత విజయ కృష్ణ రెడ్డి.
अमृता कृष्णा रेड्डी.
ఉమ్, అమృత విజయ కృష్ణారెడ్డి.
क्या करता था बोलो कुछ उसका.
క్యా కామ్ కర్తి తూ?
ये तू तेलुगु में बोल.
तेलुगु तेलुगु.
ఏం పని చేస్తావు? ఏం పని చేస్తావు?
నేను ఇష్టమైతే ఊరికే ఉంటాను, లేకుంటే కుకింగ్ అండ్ ఏమైనా రాసుకోవడం, టైలరింగ్, ఇంట్లో హౌస్.
ఏ ఎవరుండారు ఇంట్లో?
ఉమ్,
ఇంట్లో ఎవరుండారు?
ఇంట్లోనా?
ఉమ్.
నేను, ఆ, మా ఫ్రెండ్ మదర్.
ఆ. నిన్నెవరు చూడలేదా? ఎవరు చూడలేదా నీకు?
నేనా?
ఆ.
ఆ, నాకు చూడటానికి ఎవరు అవసరం లే, నేనే ఇంటి ఓనర్ కదా.
ఆ, వాండ్రు ఇల్లు వదిలి బయటకు వచ్చావా?
ఇంట్లో
सबको गरीब मम्मी पापा अब्बा पति सबका है.
इसका है.
घर की अपना घर की कैसा वांट रहो ऐसा उस घर तुझे घर की वांट जाना बाबा.
हाँ. हाँ.
ऐसा उसके घर ही खुद का घर ही उसकी सेफ्टी नहीं है.
अच्छा.
पेट लो वो चिल्लाए रहा घर पे, इधर नको दूसरे दूसरा काम करो ऐसा बोलो, वो कुकिंग काम करो.
हम्म. उसका शादी हुआ क्या?
शादी हो गई बोल दो, पति बोल दो.
अरे डॉक्टरकडे.
शादी हो गया.
వద్దు.
పెళ్ళయింది నీకు? పెళ్ళయింది.
మాకు రిలేషన్ మేమే చేసుకుంటాం.
डॉक्टर किरण धामणे आमचे भविष्यातले करता धरता.
వేరే భార్యాభర్తలు ఉన్నారు కదా, మా కుల మా కులమేమో కాదు, వేరే వాళ్ళది ఓకేనా?
हाँ.
వేరే వాళ్ళది తెలుగు.
तिकडे ते ह्याला जाऊ ना सेवन सिस्टर्स.
ఆ, మేము సొంతంగా చేసుకున్నది జీవితం.
क्या बोला?
वो बोल दो घर पे నుండి उसको पति लेकर इधर छोड़ के गया.
पति छोड़ के गया.
हाँ, पति छोड़ गया.
कहाँ पे?
और
कैसा सीरियस में నుండి.
ए
हाँ.
वो वो भाई है ना, वो भाई मेरे से मिला.
हाँ.
हाँ.
ये भाई मेरा.
हाँ, वो भाई मेरे से मिला तो मैंने बोला, आ, आप हॉस्पिटल में जॉब करता था ना, वो हॉस्पिटल में मैं भी आपको देख आ, देखी हूँ.
हाँ.
फिर मैं हॉस्पिटल में स्टमक पेन का करती थी, लेकिन अभी I want rest बोला.
ए क- पहिले तिला गोळ्या देऊन घ्या. नाही का?
पहिले काम पहिले काम नाही
బయట శాంతిని బాగుందమ్మా.
ऐकलं नाही, काही नाही सांगत, इरेलिव्हंट बोलते, इरेलिव्हंट चाललंय तिचं आता. मगाशी होती थोडं रिलेव्हंट, आता इरेलिव्हंट चाललंय.
Mylapore Mylapore College I can file.
Lakshmi, ओ इसको बोला.
कोणकी?
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे तरी सांगतो, इथं सगळे ज्या आपल्या भगिनी असतात त्यांचं त्यांचे इथं वॉर्ड आहे आणि समोर इथलं कॅन्टीन आहे किंवा मेस आहे जिथं सगळ्यांना जेवण असतं. आणि त्या तिथं समोर ही जी सगळी मुलं आहे यांच्यापासून उत्पन्न झाली ती सगळी मुलं आहे. आता साधारण चाळीस मुलं आहे. तर आता आम्ही निघालो आहोत जेवण करायला. आमचं जेवण तयार आहे, पिठलं भाकर. हे घोटीचे आमचे आज झालेले मित्र आहे, त्यांची पण मुलगी संगमनेर कॉलेजला बी डी एस करते, आता ती सेकंड इयरला आहे. काय नाव आहे मुलीचं?
वाजते.
पूजा वाचते वसते. हे बघा, हे एक पिल्लू आहे तिथलं. काय नाव तुझं? टँगळो. सोनू. अच्छा, हां हां, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, हा आहे आमचा आजचा प्रसाद. पिठलं आहे, भाकर आहे आणि राईस आहे. माऊलीमधून आम्हाला मिळालेलं आहे. आता आम्ही इथं जेवतोय आणि सरांचा आणि काय झालं आणि तिकडची भिंत चढली होती ती. तर मित्रांनो, आपलं आजचं हे रेस्क्यू इथं संपतंय आणि आता आम्ही परत नाशिकच्या दिशेने निघालेलो आहे. आता वाजले असतील आठ नऊ. तर चला बाबा, I love you.
वाजले आठ चाळीस.
हे आमचे बाबा. चलो बाय बाय, वंदे मातरम. तर मित्रांनो, रात्रीचे केलं गेलं रात्रीचे अकरा वाजले आणि आम्ही एका सरांच्या घरी गेलो होतो. त्यांची ही संस्था आहे चैतन्य वारकरी शिक्षण संस्था. तर आता आम्ही म्हणजे भावे सरांना एक अभंग ऐकण्याचा मोह झाला, तर आम्ही सगळे इथं ह्या गुरुकुलामध्ये आलेलो आहे. तर हे मुलं यांना एका फोन कॉलवर लगेच तयार होऊन लगेच.
हे झोप नाही आली का? नाही, डेंजर पोरं आहे रे तुम्ही. किती वाजले? हे टिळा बिळा आत्ता लावला.
हो.
सक्ती केली की तुम्हाला?
ए चला गँग चला.
सक्ती केली कोणी?
तयार व्हायला लावलं की मग ते असे तयार होतात.
हा का?
सक्ती नाही, फक्त एक फोन कॉल रेडी.
इथेच राहतं काय मला?
हा, इकडे सगळे.
अरे बापरे.
तुझं नाव सांग.
भूमिका विष्णू चौधरी.
हां,
अरे ओ, कोणाचा वायफाय मला?
अरे तो
वायफाय कोण दिया?
तो त्यांनी दिला ना, तो गेला वाटतं कुठं.
अरे यार.
तर मित्रांनो, पहाटेचे दोन वाजून एकवीस मिनिटं झाले. आमचे शेवटचे सहकारी आता भावे सरांना सोडून आलो. आता उज्ज्वल सर पण निघालेत, हळूहळू जा.
Okay okay.
अ, तर व्हिडिओ इथं एंड करतो. काम आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. वंदे मातरम.